हाय फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं माझ्या परत एका नवीन रेसिपीमध्ये. तर बघा फ्रेंड्स, आज आपण वांग्याचं भरीत करणार आहे. इथे वांगे घेतले, छान वांगे भाजून घेतले आणि हा टोमॅटोसुद्धा आहे, टोमॅटो मी भाजून घेतलेला आहे. इथे बघा वांग्याचं छान साल काढून घेतलेला आहे आणि त्याला बारीक केलेला आहे. टोमॅटो भाजलेला आहे, त्यालासुद्धा बारीक केलं. कांदा, कांद्याची पात आणि लसूण, सांबार आणि हिरवी मिरचीचा ठेचा, म्हणजे हिरवी मिरची मी भाजली आणि त्याला खलबत्त्यात बारीक करून घेतली. तर बघा कढई ठेवली, कढईमध्ये तेल टाकलं, नंतर जिरे टाकले, तेलाला छान तापू द्यायचं आहे आणि नंतर जिऱ्यानंतर आपण याच्यामध्ये कांदा टाकून घेऊया. तर बघा फ्रेंड्स, इथे ना तुम्ही तेल कमी जास्त करू शकता. तर छान असं तेल घेतलेलं आहे मी, कांदा टाकले, याला ना ब्राऊन कलरचा होऊ द्यायचा आहे, तोपर्यंत याला परतवत राहायचं आहे. कांद्याला मी छान परतवून घेत आहे. तर इथे कांदा सॉफ्ट झालेला आहे आणि थोडासा ब्राऊन कलर आलेला आहे त्याला. नंतर मी इथे लसूण टाकून घेत आहे. लसूण एकदम बारीक न करता थोडासा ठेचून घेतलेला आहे. आणि ह्या मिरच्या आहे, मिरच्या मी भाजून खलबत्त्यामध्ये जाडसर अशा कूट करून घेतलेल्या आहे आणि यालासुद्धा ना फिरवून घ्यायचं आहे. छान तेलामध्ये परतवून याचा वास येत नाही तोपर्यंत बाकीचं काहीही टाकायचं नाही आहे. तर थोडं फिरवत राहायचं आहे याला, म्हणजे सगळीकडे तेल वगैरे लागते, कारण की तेल इथे कमी वापरलेलं आहे मी त्याच्यासाठी. तर कमी तेलामध्ये आपल्याला हेल्दी रेसिपीज करायच्या आहे, तर मी तेच करत आहे. आणि नंतर इथे कांद्याची पात आहे ती टाकून घेतलेली आहे. आता कांद्याची पात आहे तर कांद्याची पातने जास्तच टेस्टी होते, त्याच्यामुळे मी कांद्याची पातसुद्धा याच्यामध्ये ॲड केलेली आहे आणि यालासुद्धा फिरवून घ्यायचं आहे. हे बघा कांद्याची पात पण सॉफ्ट झालेली आहे छान. नंतर जे टोमॅटो होता ना, एक मी मोठ्या आकाराचा टोमॅटो घेतला, त्याला गॅसवरती ना छान भाजलं आणि खलबत्त्यामध्ये बारीक करून घेतलेला आहे. हवं तर तुम्ही मिक्सरचासुद्धा वापर करू शकता. नंतर इथे तिखट टाकून घेऊया आणि हळद टाकून घेऊया. नंतर याच्यामध्ये शेंगदाणेसुद्धा टाकायचं आहे. भरपूर जण शेंगदाणे टाकत नाही, पण मी सांगते की शेंगदाणे तुम्ही टाकून बघा. जेव्हा आपण ते भरीत खातो ना तेव्हा तोंडामध्ये शेंगदाणे आले ना तर ते चावायला खूप भारी लागते आणि एक वेगळीच प्रकारची टेस्ट येते. त्याच्यामुळे तुम्ही शेंगदाणे नसेल टाकत ना तर टाकून बघा, अप्रतिम लागते वांग्याचं भरीत. तर बघा इथे आपला मसाला हा छान झालेला आहे. नंतर ना आपण जे मीठ टाकायचं आहे, मीठ टाकून घेतलेलं आहे चवीनुसार, परत फिरवून घ्यायचं आहे. आणि जे मी हे वांगे घेतले होते त्याला छान भाजलं गॅसवरती, त्याचे कवर असते ते काढून घेतले आणि एका प्लेटमध्ये घेतले. आणि जे प्लेटमध्ये ते ना त्याच्यामध्ये जे आपला असा गडवा असते, तुमच्याकडे काय म्हणते माहिती नाही, पण आमच्याकडे गडवा म्हणते, जे पाणी पियाचं मोठं भांडं असते ना त्याच्याने मी बारीक करून घेतलेलं आहे. हवं तर तुम्ही मिक्सरसुद्धा वापरू शकता. इथे पाणीसुद्धा टाकून घेतलेलं आहे, मी फिरवून घेतलेलं आहे. झाकून घेऊया आता कमी गॅसवरती 3 ते 4 मिनिटे आणि नंतर बघूया. तर मी सांगितली मिक्सरचा न वापर करता तुम्ही असंच एका प्लेट घ्यायचं, प्लेटमध्ये छान वांगे काढून घ्यायचे त्याचे कवर आणि जे गडवा असते ना त्याच्याने बारीक करायचं, म्हणजे छान टेस्ट येते आणि खायला पण खूप छान लागते. मिक्सरमध्ये ना खूपच बारीक होते आणि टेस्ट पण एवढी खास येत नाही, त्याच्यामुळे होता होतपर्यंत मिक्सर तुम्ही अवॉइड करा. आता जे वांगे होते ना बारीक केलेले ते याच्यामध्ये टाकून घेतलेले आहे आणि छान असं फिरवून घ्यायचं आहे, म्हणजे त्याला सगळा मसाला लागला पाहिजे. जे हे बघा मी अशी फिरवून घेत आहे ना, तशी बराच वेळ फिरवत राहायचं आहे आणि गॅस ना मिडियम ठेवायचा आहे, जास्त ठेवाल तर कढईच्या बुडाला लागू शकते त्याच्यामुळे. तर बघा फ्रेंड्स, तेल कमी वापरलं आहे त्याच्यामुळे हे भरीत थोडंसं कमी तेलाचं दिसत असेल, पण आजकाल ना आपण जेवढं कमी तेलाचं खाऊ तेवढं आपल्या तब्येतीसाठी खूप छान असते. त्याच्यामुळे कमी तेलातल्या पण भाज्या खूप जास्त टेस्टी होते. त्याच्यामुळे मी माझ्या रेसिपीज ह्या खूप हेल्दी दाखवण्याचा प्रयत्न करते आणि ते खायला पण खूप जास्त टेस्टी होते. मी सांगण्यापेक्षा तुम्ही स्वतः अनुभव घेऊन बघा माझ्या रेसिपीजचा आणि नंतरच तुम्ही माझ्या रेसिपीच्या चॅनलला सबस्क्राईब करा. आणि इथे बघा आपलं भरीत ना आता झालेलं आहे, म्हणजे आता आपण याला शिजवायला ठेवू. प्लेट झाकून घेतली मीडियम गॅसवरती, अधेमध्ये चेक करायचं आहे. तर इथे बघा आपलं भरीत शिजून रेडी झालेलं आहे. स्मेल खूप भारी येत आहे फ्रेंड्स, थोडंसं ना खालती लागलेलं आहे तर एवढं लागणारच आहे, कमी तेल होतं त्याच्यामुळे. तर भरीत छान शिजून रेडी झालेलं आहे आणि खायला पण खूप जास्त टेस्टी लागते, त्याच्यामुळे नक्की अशा प्रकारचं भरीत करून बघा, भाकरीसोबत खूपच छान लागते. तर चला तर मग परत भेटूया आपण अशाच एका छानशा नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत तुम्हा सगळ्यांनी माझी रेसिपीज ट्राय करा आणि ट्राय केल्यानंतर छान झालं तरच माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. बाय.